नमस्कार, AVP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आता सध्या उपस्थित आहे स्वर्गीय गजानन दादा पाटील मार्केट यार्डमध्ये आणि आपण माझ्या पाठीमागे बघू शकतो की आता राज्यस्तरीय बॉक्सिंग स्पर्धा ह्या संत श्री गजानन महाराज स्पर्शाने पावन झालेल्या संतनगरी शेगावमध्ये सुरू झालेल्या आहेत. राज्यस्तरीय स्पर्धा असून राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या नावाने ह्या स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत आहेत. माझ्या या डाव्या बाजूला आपण बघू शकतो की मंच तयार करण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी आता सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या स्पर्धेचं उद्घाटन झालेलं आहे आणि या स्पर्धेकरता जवळपास राज्यभरातून 500पेक्षा अधिक स्पर्धक या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. सोबतच आपण प्रेक्षक पण सुद्धा या ठिकाणी बघू शकतो. सर्वच खेळप्रेमी प्रेक्षक या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण या बाजूला बघू शकतो की दुसरा एक ज्या ठिकाणी महिलांच्या बॉक्सिंग स्पर्धा संपन्न होणार आहेत. या स्पर्धेसाठी संपूर्ण महाराष्ट्र राज्यातून युवती या ठिकाणी येणार आहेत. राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या नावाने हा जिजाऊ चषक या ठिकाणी घेण्यात येत आहे. या स्पर्धेसाठी राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ यांचा मातृतीर्थ जिल्हा हा आहे. त्याच अनुषंगाने या स्पर्धेचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे आणि राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या नावाने हा कप या बुलढाणा जिल्ह्याच्या वतीने राज्यस्तरीय स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. कॅमेरामन गजानन ददगाळसह विठ्ठल अवताडे, न्यूज AVP मराठीसाठी शेगाव.